हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? मी विचारत आहे संध्याकाळचा ना, आता संध्याकाळचे टायमिंग झालेलं आहे, तर वाजलेले आहेत 6:30. मी फायनली आले, फ्रेश झाले, कपडे चेंज केले आणि म्हटलं थोडंसं एका विषयावरती मला व्हिडिओ बनवायचा होता, म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया विषय. तर विषय तसा गंभीर आहे, म्हणजे नाही का एका नात्याला काळिंबा फासणारी गोष्ट आहे बरे का. तर ती म्हणजे असे की आईसोबत मुलाचे अनैतिक संबंध. तर खूप किळस येते, हा विषय घ्यायलाच खूप किळस येते मेन तर, परंतु वाटलं की शेअर करावं. तर आईचे जन्म देणाऱ्या आईसोबतच आणि ज्याला जन्म दिलाय त्या मुलासोबतच आईचे घाणेरडे आणि किळसवाणी संबंध. हां, तर हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ही घडलेली आहे घटना सोलापूर जिल्ह्यामधली. नक्कीच ऑब्व्हियसली सगळ्यांनी न्यूज बघितली असेल, परंतु तरी पण तर ह्या दोघांना म्हणजे आईला आणि मुलाला, त्या मुलाचं लग्न झालेलं होतं, प्लस त्याला मुलं झालेली होती, 9 वर्षाची मुलगी होती. त्या मुलीनं स्वतःच्या आजीला आणि वडिलाला नको त्या अवस्थेमध्ये बघितलं आणि ते मुलीनं बघितले आणि ती सांगेल सगळ्यांना म्हणून त्या मुलीचा गळा दाबून जीव घेण्यात आला. प्लस तिला घराच्या आसपासच्या एरियामध्ये खड्डा खांदून पुरण्यात पण आलं, म्हणजे तिचा मृतदेह पुरण्यात आला. तर एक बाप इतका हैवान असू शकतो की स्वतःच्या मुलीचा गळा दाबून जीव घेऊन पुरण्यात इतकी हिंमत आहे त्याच्याकडे, तर खरंच तो बाप आहे का? पहिला मुद्दा. ठेस लागली तर आपल्याला डोळ्यात पाणी येतं, आपल्या मुलांना जरा काही झालं तरी आपल्याला डोळ्यात पाणी येतं. त्याच मुलांचा जीव घेताना जरा पण लाशरम वाटत नाही, जरा पण ह्यांचा आत्मा गेलाय का कामातून? आणि खरंच हे माणसं आहेत का? पहिला तर मुद्दा मला हा प्रश्न पडतो की खरंच हा माणूस आहे का? एकतर घाणेरडं कृत्य करतो स्वतःच्या आईसोबत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, स्वतःच्याच लेकराचा जीव पण घेतो. तर खरंच काय खातात असे लोक? अन्नच खातात का नेमकं? हा प्रश्न पण पडतो की स्वतःच्या लेकराचा जीव घेणं किंवा स्वतःच्याच मुलांसोबत असे संबंध, घाणेरडे किळसवाणी संबंध ठेवणे हे कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा. आणि तो मॅटर सगळीकडे झालेला आहे. फायनली त्या मुलीचा मृतदेह पण भेटलेला आहे, त्या बापाला अटक पण केलेली आहे. पण आता बघू पुढे काय होणार आहे, बरोबर की नाही? परंतु तुमचं मत काय आहे? हे माझं मत आहे म्हणून मी बोलत आहे की मला खूप अशी किळस येते अशा लोकांची आणि खूप असे असे लोक, मला असं वाटतं की भर चौकात त्याच्या आईला पण आणि त्याला पण फासावर लटकवलं पाहिजे की अशा नात्याला परत कुणी काळिंबा फासणार नाही आहे. खरंच यार, आपण स्वतः ज्याला जन्म देतो त्या मुलांसोबत असे संबंध ठेवताना लाज कशी वाटत नाही? त्या मुलाला पण आईसोबत तसे संबंध ठेवताना जरा पण शरम येत नाही का? बरं, लग्न झालेलं होतं असं पण नव्हतं ना, बिना लग्नाचा होता, बरोबर की नाही? बापरे, काय भयंकर भयंकर गोष्टी समोर येतात, ऐकायला भेटतं, बघायला भेटतं आणि असं वाटतं की खरंच किती बदल आहे लोकांच्या विचारांमध्ये, आचारामध्ये आणि खरंच लोक किती निर्दय आणि नीच आणि टाकून दिलेले लोक आहेत ह्या समाजामध्ये. या सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज एक ऐकायला भेटतं आणि रोज एक असं बघायला भेटतं. तर जाहीर निर्देश करते मी तर ह्या गोष्टीचा की एकतर खूप भयंकर किळसवाणी कृत्य, आईसोबत संबंध ठेवणे किंवा मुलांनी आईनी मुलांसोबत संबंध ठेवणे आणि एका बापानी लहान मुलीचा जीव घेणे, त्या मुलीनं सांगू नये कुणाला या भीतीनं त्या मुलीचा जीव घेतला गेला. जर तुम्हाला एवढीच भीती वाटते बदनामीची, तर तुम्ही असलं घाण कृत्य करताना तेव्हा नाही तुम्हाला भीती वाटत का? की मांजर किती पण डोळे झाकून दूध पित असली ना तरी तिला वाटतं मला कोण बघत नाही, पण बघत असतो. जरी माणसाने कुणी नाही बघितलं तर देव नक्कीच बघत असतो आणि त्याचा हिशोब करत असतो. म्हणून नात्यांना काळिंबा फासणारे असे लोक जे असतात ना, ह्यांना खरोखर भर चौकात लटकवलं पाहिजे, फासावर लटकवलं पाहिजे की जेणेकरून ना हे परत अशी नाते घाण नाही करणार अशी लोक. खरंच किती पवित्र नातं आहे हो ते, आई आणि मुलाच एक विचार केला तर किती पवित्र नातं आहे, त्यालाच शी खरोखर लय किळस येते. आपण आपल्या जन्म देणाऱ्या मुलालाच, ए देवा, काय ही धर्तीवरती असले घाण लोक ठेवल्यात, नकोय. तर तुमचं मत पण तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं की ही योग्य आहे का? नक्कीच कोणालाच पटणारी गोष्ट नाही आहे आणि खरोखर खूप विचित्र प्रकार खूप घडत आहेत आणि हे कुठेतरी थांबायला पाहिजे. माणसांनी खरंच, आपण अन्न खातोय, आपण एक माणूस आहे आणि नातं कुठलं आहे हे तरी विचार करा पहिलं, बरोबर की नाही? तुम्ही जिथं तोंड मारताय, जिथं शेण खाण्याचा प्रयत्न करताय ते नातं तरी बघा ना. बहीण भाऊ म्हणना, मायबाप म्हणना, आईबाप म्हणना, काय चाललंय यार समाजामध्ये? कसले घाणघाण कृत्य करतात लोक. आश्चर्य वाटतंय ऐकून आणि बघून. असं वाटतं की खरंच आपल्या आजूबाजूला असे लोक आहेत आणि आपण अशा समाजामध्ये राहतोय आणि आपण अशा लोकांच्या विचाराची लोक असणाऱ्यामध्ये आपण राहतोय की खुलेआम कुणी पण कुणासोबत जाऊ शकतं. छी आहे तुमच्या जिंदगीवर. एवढी आग आली तर मिरची भरा, पण असले धंदे कशाला करता? आणि जर आईसोबतच तोंड मारायचं होतं तर लग्न कशाला केलं, मुलं कशाला पैदा केली, एखाद्याचं आयुष्य बर्बाद केलं, एखाद्याचा स्वतःच्या जन्म दिलेल्या लेकराचा जीव पण घेतला. इज्जत महत्त्वाची नव्हतीच तुला. तुला जर इज्जत महत्त्वाची असती तर आईसोबत झोपलाच नसता, बरोबर की नाही? आईसोबत झोपायचं आणि परत इज्जतीचा दिंडोरा पिटायचा, मुलीचा जीव घ्यायचा, किती कोणाला तरी सांगेल. एवढी भीती वाटते तर मग शेणच नाही खायचं. अशा अशा गोष्टी करायच्याच नाहीयेत. ज्याच्यातून आला त्याच्यातच काय यार. आणि त्या आईला पण लाजशरम आहे का नाही? आईच आहे ना तू? होय ग बाई, एक बाई आणि एक आईच आहे ना तू? देवाचा दर्जा दिला जातो आईला, बरं का? आईला देवाचा दर्जा दिला जातो. तू काय करतीये खरंच? कसे बायका सुद्धा निघाल्यात ना, खरंच काही बायका किती टाकून दिल्यासारखं वागायला लागल्यात. तर लय बेकार कंडिशन झालेली आहे. पुढे तरी मला असं वाटते पुढची पिढी तर काही विचारायची सोयच नाही, कोणच बघणार नाही. आत्ता तर असं चालू आहे, आई बहीण कुणासोबतही जातात. म्हणूनच कदाचित आमच्यासारख्यांना जे लोक घाण कमेंट्स करतात ना, ते असेच सायकोन पागल असतात जे आई बहिणीसोबत सुद्धा जातात. म्हणून ते दुसऱ्यांच्या सुद्धा आई बहिणीला येऊन तशा घाण कमेंट्स करतात, रिस्पेक्ट करत नाही, बरोबर की नाही? तर असो, पण ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करत आहे. ही घटना जी घडलेली आहे, लहान चिमुकली बाळाचा जीव घेतलेला आहे. 9 वर्षाचं बाळ म्हणजे काय त्यानं जग बघितलं होतं तुम्ही सांगा. काय बघितलं होतं त्यानं त्या जग, की स्वतःच्या बापाला आणि आजीला नको त्या अवस्थेमध्ये बघितलं त्या मुलीनं, म्हणून जीव घेऊन पुरण्या इतकी हिंमत येते कुठून यार तुम्हाला? अरे साधं आपलं दुसऱ्याचं लेकरू पडलं तरी लोक पळत जाऊन उचलून त्याला घरापर्यंत पोचवून, लागलं का बाळा, लागलं का बाळा. आणि इथं काय चाललंय सध्या? अक्षरशः धडाधड माणसांचा जीव घेतायत लोक, धडाधड, काही फरक पडत नाही. किड्या मुंगीसारखं समजायला लागलेत लोक, बरं का, किड्या मुंगीसारखं. तर असो, जिसकी जैसी सोच. आपण अशा घाण लोकांबद्दल बोलणं सुद्धा चुकीचं आहे, परंतु काही मुद्द्यांवरती बोलायला पाहिजे. आणि मला खूप चुकीचा वाटतोय तो, ती घटना मला लय चुकीची वाटत आहे. पहिला तर ते आईचं आणि मुलाचं नातं घाण केले, त्या त्या गोष्टीची किळस येते मला, खरोखर किळस येते खरोखर.
इतकी किळस येते की असं वाटतंय ती आई कोण आहे ना एकदा बघावी आणि तिच्या ना चमड्या लोंबवाव्या आणि तिच्यात मिरची भरावी की बाई तुला एवढी आग होती का गं की स्वतःच्याच मुलासोबत गेलीस. हे देवा, उचल अशा लोकांना लवकरच, नकोय अशी घाण. खरोखर घाण लोक, चांगले लोक जे कोरोनामध्ये गेले ना, तर आता ह्या वेळेला कोरोना आलाय ना अजून रिटर्न, तर ह्या वेळेला खरोखर देवानी कोरोनामध्ये ना फक्त घाण लोकांचा साफसुपाट करावा बरं का, सापडासूप घाण लोकांचा करावा. खरोखर देवाला सांगते हात जोडून की सापडासूप घाण लोकांचा करा. जेवढी बी घाण लोक आहेत, जे लोकांना वाईट बोलतात, वाईट कमेंट्स करतात, घाण नजरेने बघतात, नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील, सोशल मीडियावरचे असतील, कुणीही असतील, घरातले सुद्धा, जे लेडीजला घाण नजरेने बघतात, लेडीजवर घाण कृत्य करतात, हे मग लेडीज असू दे, माणूस असू दे, कुणी पण असू दे, हे असले घाण लोक, ही घाण साफ करा, सपडासूप करा. खरोखर कोरोनामध्ये ना हे लोकांनाच रोग उठून मरू दे लवकर. काय देवा, काय काय चाललंय काय, अक्षरशः असं डोकं पागल व्हायची वेळ येते म्हणून बनवलेला आहे. तर तुम्हाला तुमचं मत नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला काय वाटत आहे, ही किती भयंकर आणि किती किळसवाणी गोष्ट आहे का नाही ते तुम्ही नक्की कमेंट्सद्वारे सांगा. तर चला, हा व्हिडिओ छोटासाच तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.